होण्यासाठी आखाड्यामध्ये बादल
मागे सारखा मोठा ग्रुप आहे.
माजी सरपंच गोरख बांदल, माऊली बांदल, रामदास. कुस्ती कमिटीचा किंवा ज्यांनी पडवळ परिवारातर्फे कुस्ती आहे, राहुल आणि रोहित, त्या ज्यांनी स्पॉन्सर तुमची कुस्ती केलेली आहे, 50,000 रुपये ठेवले, त्यांना गदा द्यायची आहे तुम्हाला. आणि ती गदा तुम्ही जर गुणावर घेतली तर गदा दिली जाईल आणि पैसे मात्र हा तुम्ही ऐकलेला आहे, त्यामुळं त्या दृष्टीनं कुस्ती करा. हा आता मुंबई महापौर केसरी पैलवान भारत मदने, निळ्या पैलवान हात वरती भारत हा, आणि गणेश जगताप पिंपरी चिंचवड महापौर केसरी, गेली 12 वर्ष झालं महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये ज्या गणेश जगतापनं आपली वेगळी ओळख सिद्ध केलेली आहे, तो गणेश जगताप माढा तालुक्यातला कुर्डूचा पैलवान, अण्णासाहेब ढाणे वस्ताद. मी येऊ का? प्रेम बांदल उपसरपंच, सागराबा बांदल, अमरभाऊ गोरख बांदल, या सर्वांनी 1 लाख रुपये ठेवले आहेत गणेश जगतापला आणि पैलवान भारत मधल्याला. आणि रोहित जवळकर लोणी काळभोर, तिकडे भारत मधने बारामती गोकुळ असतात. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ दोघेही वाचलेले आहेत. गदा आहे गदा. चुकून एखादा हात लागू शकतो. दोन्हीही अतिशय गुणवंत पैलवान आहेत, त्यामुळे नम्रतेशिवाय माणूस मोठा होत नाही. ज्याच्या अंगी नम्रता त्या माणसानं या पुणे जिल्ह्यात दगडा मातीच्या भिंती चालवल्या वयाच्या 16व्या वर्षी.
ज्या चांगदेवाला 1400 वर्षे जीवन जगून जीवनाचा सार कळला नाही, ज्ञानेश्वर माऊलीने वयाच्या 21 वर्षाच्या आतमध्ये जीवनाचा सार सांगितला. रेड्या मुक्की वेद बोलावली या पुण्यामध्ये. आनंदी देवाची कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. इसवी सन 1264 वार होता गुरुवार, वेळ होती 2:45 आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी. सन्माननीय या कुस्तीचे आश्रयदाते भारत आणि गणेश लक्ष्मण सेठ बांदल यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मी धनाजी मधने पंढरपूर मला 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आभार आहे त्यांचा. शबाश. ओ ओ गणेश जगतापनं कब्जा घेतलेला भारत मदनेचा. शबाश शबाश. पैलवान दादा शेळके, पैलवान शुभम शिदनाळे. चला. ओ ओ मैदानमध्ये फार तगडी, जवळजवळ 1.25 तास झालं कुस्ती चालू आहे. महाराष्ट्रात असं एकच मैदान आहे वडाच्या वाडीमध्ये. करो या मरो, एकतर पैसा भरपूर घ्या पण कुस्ती चितपट दाखवा. पडवळ फॅमिलीचं कौतुक आहे. रोहित जवळकर आणि राहुल सोळ. शबाश शबाश गणेश जगताप. ओ वो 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 चलो राहुल आणि रोहित. अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते क्या, एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजार. कष्ट करणारा या लाल मातीमध्ये वतनदारी लागत नाही. ओ बा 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 बा. आणि तिकडे रोटावेटर आहे. जपून जपून. तुम्ही एवढं मोठं पैलवान होताना 10 जणांच्या पोटाला चिमटा घरातल्या माणसाने घेतलेला आहे, तेव्हा मोठं पैलवान झालाय तुम्ही. एका दिवसात एखाद्या कुठल्या तरी स्नायूला लागलं, दुखापत झाली तर केलेलं जीवनातलं कष्ट फेल जाईल. गुडघ्याला लिगामेंट तुटली, एखाद्याच्या खांद्याला इंजुरी झाली, काय करायचं? महिन्याला 20-25 हजार खुराक आहे. सफरचंदचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस, खारी खोबरं, देशी कोंबडीची अंडी, ओ ओ बदामची झाडे. गणेश जगताप संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार, शिवछत्रपती शरद पवारांचा आवडता पट्टा गणेश जगताप झालेला. टाळ्या वाजवा सर्वांनी.